श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता आहे ना आज आम्हाला आहे ना डाखळ लावायची होती, पण पाऊस येतोय त्याच्यामुळे आहे ना कॅन्सल होतंय का काय काय माहिती कळत नाही आहे. आता जवळजवळ अकरा वाजलेले आहेत. आम्ही आहेत ना सगळे टाईट फिट आहेत. मागं बघा कारभारी सासूबाईंनी ना रेनकोट घालून बसलेले आहेत. रोप पण उपटलेलं आहे. वावरात आहे ना पाणी धरायचं पण काम चालू आहे. आज आहे ना आमची बारकी मुलगी आहे ना, आम्ही आहे ना रोप देण्याकरता घरी ठेवलेली आहे. तेव्हा तिने रेनकोट घातलाय, वर हात करती आणि मला इथून म्हणती मला घे व्हिडिओमध्ये. तिला काम म्हटलं ना तर लगेच म्हणते मला शाळेचा अभ्यास आहे, शाळेत जायचं आहे. पण आज आहे ना बारे द्यायचे होते याचे सारेचे, तिला आहे ना बारे द्यायला आवडतात, त्याच्यामुळे ना आज घरी राहिलेली आहे.
आज रानात सगळ्या बायका येणार आणि दिवसभरात गाणे गवळणी अभंग होणार नाही असं कधी होणारच नाही. तुम्ही व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा. आणि पहिल्यांदा आहे ना आम्ही जर वावरात काही करायचं असलं, लागवड असो मूग तोडणी असो, तर आहे ना गणपती करतो आणि म्हसोबाला नारळ फोडतो. आता गणपती केला होता, म्हसोबाला पण नारळ फोडला, कारण की ना कोणतंही काम करायचं असलं ना पहिल्यांदा ना गणपती केलाच पाहिजे. आणि आज बायका येणार त्या डाखळं लावायला, त्याच्यामुळे ना मग गणपतीसमोर आहे ना दक्षिणा पण ठेवली नारळ फोडून. आणि आमची इथं एक एक वैशिष्ट्य आहे, मला ते अनुभव म्हटलं तरी चालन, ज्या दिवशी गणपती करू आणि नारळ फोडू त्यावेळेस आहे ना कोणतं काम असं सफल होईन असं कधीच नाही होत. जेव्हा नारळ नाही ना फोडणार तेव्हा काहीच अडीअडचणी येत नाही. नारळ फोडला ना तर काहीतरी अडीअडचणी येणार. आणि आज तसंच झालं. जोपर्यंत नारळ नव्हता फोडला ना तोपर्यंत लाईट होती आणि नारळ ते फोडला आणि लाईटच गेली.
शेवट संध्याकाळ झाली आणि सहा साडेसहा वाजता लाईट आली. बायकांचा घरी जायचा पण टाईम झाला होता. आणि मग डाखळ आहे ना कोरड्यातच लावावं लागली, नाही तर आज ना लावून झाली असती. पण आता आहे ना उद्याच्या वत गेली लावायला. म्हटलं जाऊ द्या, सकाळी पण पावसाने घोटाळा केला आणि आता पण लाईटीने घोटाळा केला. आज काही दिवसच चांगला नाही गेला असं वाटलं. तरी नारळ बिरळ सगळं फोडला होता, गणपती केला होता. पण बायका पण थोड्याशा नाराज झाल्या, कारण की एक दिवसाची लागवड दुसऱ्या दिवशी गेली होती.
सगळं सुरळीत चाललं असतं. त्या दिवशी दक्षिणा नाही ठेवली, सगळं सुरळीत चाललं होतं ताई. लाईट नाही गेली, पावसाचा घोटाळा नाही झाला, काहीच नाही. आज दक्षिणा ठेवून हा ना लाईटीच्या आधीच फोडला असं ना नारळ, नंतरून गणपती गेला काय? मग गणपती गेल्यावर येडा आला काय त्याला? <laughs> आज सकाळ धरूनच येडा होता, पावसाने घोटाळा केला.
सोन्याच्या सोया शिवाजीरावांनी पिक्चर दाखवला मैंने प्यार किया. काकण शिवाजीरावांनी पिक्चर दाखवला राम लखन. गवतात गवत कुंद्याची काडी शिवाजीरावांनी पिक्चर दाखवला माहेरची साडी. ए बास का ग आता? हा?
घ्या घ्या घ्या.
बास बास बास. हा काय?
काय नव्हतं का ते? नाही नाही ते काय पाकुळ्या का काय?
हा.
पाकुळ्या का काय होतं ना, तळून दिल्या आणि काही नवरा मेला काय.
हा हा गेले बाई उसाच्या मळ्यात, आणल्या बाई पाकुळ्या धरून, दिल्या बाई नवऱ्याला तळून, गेला बाई नवरा मरून, आता काय वयाच रडून.
रोज रानात आहे ना अशा सगळ्याकून सगळ्या बायका कामं करतात ना, त्याच्यामुळे ना दिवसभर किती जरी काम केलं ना तरी काहीच नाही वाटत. आणि दिवस माझा आजचा आहे ना कसा गेला काहीच कळालं नाही. लागवड पण थोडी उरकतच आली होती. तुम्हाला जर माझे असेच रानातील नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या Journy With Shital Gunjal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आहे ना रोजचे व्हिडिओ तुम्हाला आहे ना लगेच दिसत जाते. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.